शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. मी भक्ती, भक्ती बाबर ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आज आहे दीप अमावस्या आणि आज मी तुमच्यासोबत माझं डेली रुटीन शेअर करणार आहे. छान असं वातावरण झालेलं आहे. घरातली सगळी साफसफाई झाली, मग आंघोळ करून आले आणि आहोनला गॅसवरती परत भगुण्यामध्ये पाणी ठेवलं. तर हीटर वापरत नाही आणि गिझरही वापरत नाही. गिझर गावाकडे आहे आणि हीटरची मला मुलांची भीती वाटते म्हणून मी नाही वापरत. गॅसवरतीच पाणी तापवते आणि ते झोपलेत तोपर्यंतच बाथरूममध्ये पाणी नेऊन ओतते मी. आणि आता इथं कणिक मळायला घेते कारण डबा बनवायचा आहे समर्थचा आणि आहुनलाही खूप घाई आहे, त्यांना जायचं आहे लवकर बाहेर. चपात्या चालल्या डब्यासाठी. चपात्या बनवून झाल्यानंतर मी इथं चहा बनवते. तर चहा आमच्या घरी दोन तीन महिन्यातून एकदा होतो. ह्या टोस्टसाठी चहा बनतोय. टोस्ट संपतच नव्हते. ज्यावेळेस आई आणि मावशी माझ्याकडे आल्या होत्या त्यावेळेचे हे टोस्ट आहेत. जवळजवळ त्याला आता पंधरा ते तीन आठवडे होत आलेलं आहे आणि ते तसंच राहत होतं. मग त्यामुळं म्हटलं चहा बनवूया आणि आज हे टोस्ट संपूनच टाकूया. किती दिवस त्याला ठेवायचे. मुलंही समोरच होते तरीही मागत नव्हते समर्थ आणि लाडू, कारण की बाहेरलं खायचं नाही असं मी त्यांना लहानपणापासून सांगते आणि देत पण नाही. त्यामुळे त्यांना तसलं बाहेरलं जास्त खायची काही सवयच नाही आणि समोर दिसलं तरीही त्यांना खावं अशी इच्छा होतच नाही. जे काय आहे ते घरी. आमच्यात चहा कधी बनत नाही, पण टोस्टसाठी चहा बनला आणि हे टोस्ट पण पाहुण्यांनी आणलेले आहेत. असं मी घरी काही आणतच नाही मुलांना. आई मावशी आल्या होत्या ना त्यावेळेचे हे टोस्ट, पंधरा दिवसापेक्षा जास्त दिवस झाले. अंगावर काढू नको, टाईम ही झाली बघ. आता दिवे काढलेत सगळे स्वच्छ करायला. आज आहे दिवे धुवायची अमावस्या. तर चला, तांबे पितळचे जे दिवे आहेत माझ्याकडं, तर ते सगळे मी इथं हे काढलेत. गावाकडले गावाकडे तिथं जितके आहेत तितके मी आज दीप अमावस्या आहे ना, पूजा करायची आहे, त्यामुळे अगोदर ओलं करून घेतलं आणि पितांबरी घेतलेली आहे, कारण लगेच मला कोरडे करून पूजा मांडायची आणि थोडंसं बाहेरही जायचं आहे, त्यामुळे म्हणलं चला पटकन घासून घेऊया आणि तोपर्यंत ती वळतील ही.
हा हा, थोडं राहिले बाळा, आंघोळ करायचं पाणी तापतंय.
सगळे दिवे आहेत त्याला व्यवस्थित मी पितांबरीनं चोळून पाच मिनिट बाजूला ठेवते आणि छान असे ते लागलं त्याला पितांबरी की आपोआप स्वच्छ व्हायला सुरुवात होते. मग परत त्याला आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आणि परत मग कोरड्या कपड्याने कोरडं करायचं.
चटणी देऊ थोडी? तिखट झाली चटणी का नाही? पावसान शेंगातले गवत झालं असेल. म्हणतो का काय कार्यक्रम आहे?
हम्म.
बाहेर निघालोच आहे तर गॅस थोडासा दुरुस्त करून आणायचा होता, व्यवस्थित चालत नव्हता आणि त्यात अडकलं माझं मंगळसूत्र.
अयो,
आहो म्हणतात का गॅससोबत उडवती का त्याला.
मी असं उडवते त्याला.
माझ्या डोक्यात ते चालतं, माझ्या डोक्यात.
हं? ओके, चलो बैठो चलो बैठो. हम्म.
आई चालली, तुम्ही बसा दोघं घरी, मी येते फिरून.
ये ये.
माझ्या घराला लक्ष ठेवा.
ओके.
आप्पा आहे का? आप्पाचा विषय लय हार्ड आहे. चला, आप्पाच्या मम्मीकडे क्रेडिटचं कार्ड आहे.
मोकळं.
पिशवी आ
मोकळं.
नाही भरलेलं आहे सगळं, माझंच आहे गावाकडलं, कळलं का? घरातले अर्धी कामं झाली, अर्धी बाकी आहे आणि थोडंसं बाहेरले काम आहेत म्हणून निघालोय आम्ही. तर गॅस ही दुरुस्त करायचं आहे, गॅस पण घेऊन चालले.
सगळ्यात पहिलं काम केलं, समर्थची बॅग थोडीशी स्लिप झाली होती चैन, तर ते आम्ही इथं व्यवस्थित करून घेतलं. आणि आपले राजे
आम्ही इकडं आलो होतो कामानिमित्त कचेरीकडं, तर इथं मग माझ्या मैत्रिणीकडं आले अरुणा भटकर, त्यांचंही यूट्यूब चॅनल आहे. तर छान अशी भेट झाली. तर तुम्ही ओळखलंच असेल, हे गेल्या वर्षी आपल्या घरी आले होते, म्हणजे दोन तीन वेळा झाले ना आपलं येणं जाणं. हां, तर माझी फ्रेंड आहे, आज मी आले दुकानामध्ये. ते यांचं छोटंसं छान असं डेअरीचं दुकान आहे आणि खायला त्यांनी मागवले बघा समोसा आणि सम्राटसाठी पेढा. खूप छान वाटलं. आणि दुकानात मी दुसरी वेळ आले ना, तर तिसरी हां, पण असं बाहेरल्या बाहेरूनच गेलते घाईघाईमध्ये. मग आहोंचं थोडंसं काम चालू आहे म्हणून मग इथं दहा मिनिट बसण्यासाठी आले, भेटण्यासाठी.
एक
ट्रायपॉड अनबॉक्सिंग.
कसं आहे सम्राट? बघा बघ कसं आहे.
ती पहिलेच असं आपलं वडायचं होतं, पहिला कसं आहे बघा, स्क्रू आहे,
हम्म. ही वर उचलून आवळायचं.
पूर्ण हाईट करा,
हम्म. एक नंबर झाला.
लूज करा, लूज, वरलं वरलं लूज करा, ती झाली पूर्ण, ही ही हां. वाव, ऐ ह्याचं काम चालू झालं. रिमोट
<laughs>
उंची
असा उंची आवळायचा, एक असा आवळायला जाम होतोय.
उंची भरपूर आहे की अहो.
ओके, इथं कॅमेरा कुठे आहे?
बापरे, उंची भरपूर आहे, छान आहे. हा,
कॅमेरा तीनशे डिग्री फिरू शकतो कॅमेरा.
रिमोटवर का?
हम्म.
छान आहे ना मग. खूप छान निघाला ट्रायपॉड. लिंक देईन मी डिस्क्रिप्शनमध्ये. ट्रायपॉड अनबॉक्सिंग केला तर खूप छान उंची आहे बरं का, माझ्या डोक्याच्या कितीतरी वर सात फूट उंची आहे आणि खूप भारी आहे. ब्लूटूथ कनेक्ट करता येत आहो ट्रायपॉडला. मला तरी खूप आवडला, म्हणजे नऊशे सत्याहत्तर रुपयाला खूप भारी क्वालिटी आहे. वाटलं पण नव्हतं एवढं चांगला निघेल, पण जेव्हा मी अनबॉक्सिंग केलं ना तेव्हा कळलं की आहो पण म्हणले की छान आहे, म्हणजे मजबूत आहे. हे बघा. बाय.
No bye.
आज आहे दीप अमावस्या. दीप अमावस्येची छान अशी पूजेची मांडणी केली आहे मी. चला तुम्हाला दाखवते. छान अशी दीप अमावस्येची इथं आपण पूजा मांडणी केलेली आहे. अमावस्येला घरामध्ये दीप प्रज्वळले पाहिजेत. ही एक पारंपरिक सण आहे. तर माझ्या माहेरी हिरवट पूजा करतात. मी गावाकडं होते तेव्हा करत होते, पण आता इथं शक्य नाही हिरवट पूजा करणं, त्यामुळे फक्त दीप अमावस्या साजरी केलेली आहे.
उर्वारुकमिव. सिद्धमंगलस्तोत्र संपूर्णं. श्री स्वामी चरणार्पणमस्तु.
असं का दिसलेलं काय माहिती. नित्यसेवेचं निळ्या कलरचं पुस्तक माझ्याकडं होतं, जे की मी अक्कलकोटून आणलं होतं तीन चार वर्षापूर्वी. तर ते त्याच्यामध्ये थोडंसं पेज नंबर मागं पुढे होत होतं आरतीच्या वेळेस, म्हणून मी आज नवीन नित्यसेवेचं पुस्तक इथं या ठिकाणी खरेदी केलेलं आहे. छान अशी गुरुवार हेच ते मी नित्यसेवेचं पुस्तक दिंडोरीचं खरेदी केलेलं आहे.